हदगाव तालुक्यातील शिरड येथे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली असून जवळपास 15 ते 20 दिवसांपासून नळाला पाणी आलेलं नाहीये. त्यामुळे भर उन्हात येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. याकडे ग्रामपंचायत मात्र साफ दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येतंय. नळाला पाणी नसल्यानं विद्यार्थ्यांना बिना आंघोळीचं शाळेत जावं लागतंय, तर काही विद्यार्थ्यांना शाळा चुकवून पाणी भरावं लागतंय. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी विश्वनाथ फाळेगावकर यांच्या नेतृत्वाखाली 13 मार्च रोजी शाळकरी मुले, पुरुष, महिला रिकामे भांडे घेऊन सकाळी 7 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. नळाला पाणी आल्याशिवाय उठणारच नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. तर सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना भ्रमणध्वनीवरून आंदोलनकर्त्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही प्रतिसाद दिला नाही. यामुळे गोंधळ वाढला. उपसरपंच बालाजी कलाने यांनी नवीन विहिरीवर वीज पुरवठा जोडणीचं काम सुरू असून 8 दिवसांमध्ये पाणी टंचाई मिटणार असल्याचं सांगितलं. तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नळाला पाणी सोडण्याचं वेळापत्रक विचारलं असता त्यांना वेळापत्रकच माहीत नसल्याचं दिसून आलं. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
त्यांच्याकडे नियोजन नाही, नियोजन अभावी आज आमच्यावर हा प्रसंग ओढावलेला आहे.
ग्रामपंचायत काय म्हणते? ग्रामपंचायतशी तुमचं बोलणं झालं का आणि ग्रामसेवक सरपंचाशी बोलणं झालं का तुमचं?
आता तुम्ही पाहत असाल की आमच्या गावचे सरपंच जे आहेत त्यांच्या कार्यालयावरती आमचा दर महिन्याला मोर्चा चाललेला आहे. ते समोर येऊन कुठल्याही प्रकारचं आश्वासन देत नाहीत. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं पाण्याचं वेळापत्रक नाही. त्यांच्या माणसाला, त्यांच्या कर्मचाऱ्याला, त्यांच्या बॉडीला आम्ही विचारलं, विनंती केले, ते साधं फोन सुद्धा उचलत नाहीत. ते आमच्या गावामध्ये 11 जणांची ग्रामपंचायतची बॉडी आहे, पण त्याच्यातले सरपंच आणि उपसरपंच सोडलं तर एकही वॉर्ड मेंबर कधी आमच्या गल्लीमध्ये फिरत नाही, आमच्या पाण्याचा सर्वे करत नाही, आमच्या गोरगरिबातील घरातील जे शेतकरी आहेत, जे मोलमजूर आहेत त्यांच्याशी कधी संवाद साधत नाहीत. आमच्या घराघरातले रांजण, हंडे, हौद, प्रत्येक ड्रम एक ना एक सगळं कोरडं आहे.
म्हणलो मी उद्याच्या 25/5 ला उपोषण करायच्या नादी हो ग्रामपंचायतवर. सगळीकडं आधी हे द्यायचे, मॅसेज द्यायचे आणि उपोषणाला बसायचं. गावासाठी, मयासाठी नाही. घरकुलाच्या समस्या असतील, कोणाच्या कोणाच्या विहिरीच्या असतील, कोणाचे काही असतील, त्याने आम्ही ते मानले होते इथं, मात्र ते हो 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 होकारच दिला, पुन्हा कोणीकडे गायब झाली की.
उपोषणाला तुम्ही किती जण बसणार आहात नेमकं?
मी स्वतः बसणार आहो.
तुम्ही वैयक्तिक बसणार आहात का?
हो, वैयक्तिक बसणार आहो.
अच्छा.
इथं जमलेल्या काही महिला मंडळ आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात त्यांचं मनोगत घेऊ. तर ताई, तुमचं नाव?
माझं नाव आम्रपाली आहे.
तर ताई, हे पाण्याची समस्या आज किती दिवसापासून आहे?
लई दिवस झाले सर.
तरी
तरी आम्हाला 15 दिवसाला, 20 दिवसाला पाणी येते, महिन्याला येते कवा. असं पाण्याचं लई परेशानी आहे आम्हाला. सालच हे सालच समजा जरा सालच.
तर इतके दिवस तुम्ही पाणी कशाने ऍडजस्ट केलं समजा आता?
कुठून आणायचं, विहिरीहून आणायचं, इकडून असं लांब लांब, इकडं वाला हात माळा माग लई लांब लांबून आणायचं. हा, कोणा विहिरीचं, हापशाचं.
अच्छा.
हा, काम बुडून दोन माणसं जर घरी असले तर एक माणूस घरी राहते पाण्यासाठी, एक माणूस जाते मजुरीला. हा.
तर तुम्ही रंगपंचमीच्या अगोदर ग्रामपंचायतवर मोर्चा दिला होता, तर ग्रामपंचायततर्फे कुठला?
शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराडे यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप व आरोग्य तपासणी व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या शिबिराचं अतिदुर्गम भाग असलेल्या इस्लामपूर या ठिकाणी 18 मार्च रोजी आयोजन करण्यात आलं. लोककल्याण आरोग्य केंद्र मुंबई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून या शिबिरासाठी वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. या शिबिरात जवळपास 300 महिला व पुरुष रुग्णांनी सहभाग नोंदवला. या शिबिरासाठी किनवट येथील शिवसेना तालुका प्रमुख मारुती दिवसे पाटील, नारायण शिनगारे, परमेश्वर पेशवे, तुकाराम बोनगीर, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या उपस्थितीत या शिबिराचं उद्घाटन झालं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRPचा कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेवर आज न्यायालयानं राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूनं निकाल देत राज्य सरकारनं 21 फेब्रुवारी 2022चा शासन निर्णय रद्द केलाय. यामुळे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळण्याचा मार्ग सुकर झाल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली आहे.
21/2/2022 साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि त्या शासन निर्णयानुसार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिली जाणारी जी FRP आहे, त्या FRP पैकी केवळ जी बेसिक FRP आहे 10.25 वर निघणारी, तेवढीच FRP द्यायची आणि त्यातून तोडणी वाहतूक वजा करता पहिला ॲडव्हान्स द्यायचा आणि उर्वरित रक्कम ही सीझन संपल्यानंतर त्या कारखान्याची रिकव्हरी किती लागते त्याचा हिशेब करून दोन टप्प्यामध्ये द्यायचा, अशा प्रकारचा तो शासन निर्णय होता. त्यामुळं दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना FRP मिळत नव्हती. साखर कारखाने या शासन निर्णयाचा गैरफायदा घेत होते. आजही या क्षणामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 7 ते 8 हजार कोटी रुपयाची FRP थकीत आहे आणि म्हणून या शासन निर्णयाला मी स्वतः मुंबई उच्च न्यायालयामध्ये हरकत घेतलेली होती, त्याला आव्हान दिलेलं होतं. जवळजवळ 3 वर्ष त्याच्यावर सुनावणी होत नव्हती. अखेर मला सुप्रीम कोर्टाकडे तक्रार करावी लागली आणि त्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये सातत्यानं अनेक सुनावण्या झाल्या आणि आज शेतकऱ्यांचा विजय झालेला आहे. 21/2/2022चा हा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळलेला आहे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी 14 दिवसाच्या आत गेल्या वर्षीच्या रिकव्हरीच्या आधारानं FRP द्यावी असा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे.
हा किती मोठा दिलासा आहे ऊस?
हा फार मोठा दिलासा. गेल्या अनेक वर्षापासून ही पद्धत महाराष्ट्रामध्ये चालू होती, पण मध्येच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच्यामध्ये बदल केला गेला आणि तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्याला FRP द्यायचा अशा प्रकारचा हा बदल होता. कारखानदारांच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतलेला होता, परंतु पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या सगळ्या साखर कारखानदारांना चारी मुंड्या चीत केलेला आहे.
गेल्या 71 वर्षांची परंपरा असलेली लंगोटे बाबा यांची पायी दिंडी वणी ते पंढरपूर दिनांक 17 मार्चपासून हिंगोली येथून टाळ मृदुंगाच्या गजरात रोकडेश्वर मंदिर पांगरा येथे आगमन झालं. दिंडीमध्ये 250 भाविकांचा सहभाग होता. तर दिंडीचं स्वागत व भोजनाची व्यवस्था जगदीश मुरक्या, रमेश मुरक्या, मुरलीधरजी मुरक्या, घनश्याम मुरक्या व मुरक्या परिवार पांगरा यांनी केली होती. दिंडीतील भाविकांची वैद्यकीय सेवा डॉक्टर शिंदे व मेडिसिन दीपकजी मुरक्या यांनी मोफत सेवा दिली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. नांदेड जिल्ह्यातील वनाळी तालुका देगलूर येथे CNG गॅसची ओमिनी व्हॅन अचानक आग लागल्यानं जळून खाक झाली व आजूबाजूचे दुकानं आगीमध्ये भस्मसात झालेत. लाखो रुपयांचं या घटनेत नुकसान झालंय. सुदैवानं या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
नागपूर येथे झालेल्या हिंसाचारानंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे. त्यामध्ये CP single पण उपस्थित होते. त्याबद्दल त्यांनी संपूर्ण माहिती या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
वहाँ पर माहौल था, पुलिस तो ढाल बन गई थी। तो कैसा सरकार का फेल्योर है? दो समाजों को सामने नहीं आने देने का बड़ा प्रयास किया। थोड़ा ये बात सही है कि वाहनों की टूट-फूट हुई है वहाँ पे, जब दो समाज सामने आते हैं तो वहाँ कुछ घटनाएं हुई है, लेकिन पुलिस तो ढाल बन गई थी दो समाजों के बीच में। तो ऐसा कैसा बोल सकते हैं सरकार का फेल्योर है? घटना हुई है, घटना के बाद की एक्शन सरकार की क्या होती है, घटना के बाद की पुलिस प्रशासन की वहाँ पर जिस प्रकार से अपनी ताकत पुलिस प्रशासन ने तैयार की है वो क्या है? पुलिस प्रशासन ने अपनी जान की परवाह नहीं की, खुद खड़े हो गए बीच में। ये अप्रिशिएट करने लायक है। आप ऐसा कहेंगे कि सरकार का फेल्योर है, उल्टा तो दो समाज सामने आने से बचाने का काम पुलिस ने ढाल बनकर किया, नहीं तो पुलिस जख्मी नहीं होती थी।
सर, ये संपूर्ण।
पोलिसांचं शौर्य तर माहित आहे, पण इंटेलिजन्स दुपारला घटना घडल्यानंतर मधला 4 तासाचा जो स्पेस होता त्यामध्ये.
नागपुर में कभी इस प्रकार से घटना होगी कि ना हमको पता, ना पुलिस को पता, ना मुझे पता। कभी कभी कोई कोई जो ये सिस्टम होती है, ये सोशल मीडिया वाली, ये इंटरनल अपने अपने व्हाट्सएप ग्रुप से अलग अलग योजनाएं तैयार करती है और ज़्यादा सोशल मीडिया के थ्रू होता है। और सोशल मीडिया को उस समय ट्रैकिंग करने के लिए व्यवस्था नहीं होती। उस समय क्या इतना सोशल मीडिया को हम चेक करेंगे। लेकिन जब ये घटना हुई, घटना की शुरुआत हुई, तब प्रशासन ने क्या किया, ये महत्वपूर्ण होता है।
अभी वो चेक करेंगे दोपहर की सारी घटनाओं को कि सोशल मीडिया में क्या क्या हुआ, कहाँ से शुरुआत हुई, सोशल मीडिया ने किस प्रकार से वातावरण को बिगड़ाया, किसने भड़काया गया, कि क्यों इतना जमाव तैयार हुआ, किसके वजह से हुआ, कौन से मीडिया से चल रहा था, ये सारा पुलिस के रिकॉर्ड में जब तक आ जाएगा तब तक आपको सारी माहिती मिल जाएगी. बहुत ज़्यादा तपास में मैंने बात करना या आपने बात करना उचित नहीं है. तपास पुलिस का पुलिस को कर देना चाहिए. ज़्यादा पुलिस के तपास के बीच में जब तक पुलिस अंतिम तक नहीं पहुंचती तब तक पुलिस को ज़्यादा उसमें हम जितना प्रश्न पूछेंगे वो मुझे लगता है थोड़ा पुलिस प्रशासन को मदद आदित्य ठाकरेंनी म्हटलंय की
सर, पुढल्या काळात तिथं रामनवमीसारख्या शोभायात्रा आहेत, अनेक धार्मिक उत्सव तिथं होणार आहे, त्या दृष्टीनं आता इथून पुढे काय खबरदारी प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून घेतली जाणार आहे? काही निर्बंध लादले जाणार आहे काय या सगळ्या सणांवर?
मला ज्या पद्धतीने नागपूर शहराची मूळ माहिती आहे, सर्व समाज सर्व धर्म एकत्रित येऊन पोलीस प्रशासनासोबत राहून सर्व धर्माचे सर्व समाजाचे कार्यक्रम योग्य पद्धतीने पार पडतात, ते चांगल्या पद्धतीने पार पडतील. कारण नागपूरची जनता ही समजदार आहे, सर्व धर्माचे लोक समजदार आहे. ईदची जेव्हा रमजान सुरू आहे तर आम्ही सर्व ईदमध्ये जातो, दीपावलीमध्ये मुस्लिम समाज येतात. नागपूरमध्ये असा कुठलाही समाजामध्ये भेदभाव नाही आहे. त्यामुळं नागपूरच्या कुठल्याही त्योहारमध्ये किंवा नागपूरच्या कुठल्याही सणासुदीमध्ये कुठेही अशा घटना होतील असा काही त्या ठिकाणी विचार करू नका. पोलीस आणि शहर, नागपूर शहर आणि आपली शांतता समिती असेल, आमच्या गावागावात वार्डावार्डात शांतता समिती आहेत, त्या सर्व समित्या एकत्र येऊन येणारे सर्व सण त्योहार, मुस्लिम असो, हिंदू असो, ईद असो, येणारे आमचे हनुमान जयंती असो, सर्व त्योहारमध्ये आम्ही सर्व समाज एकत्र येऊन काम करू.
सर, एक महत्वाची गोष्ट, काल सगळी घडामोड घडत असताना 3 डीसीपींना गंभीर,
सर, जिनका नुकसान हुआ है क्या उनको भरपाई दिया जाएगा? सर, जिनका नुकसान हुआ है भरपाई होगा उनका?
हाँ, उसके लिए पंचनामा चालू कर दिया है कलेक्टर ने. जिनका नुकसान हुआ है उनका पंचनामा कलेक्टर ने चालू कर दिया है. उसका नुकसान भरपाई देने का जो प्रावधान है वो हम करेंगे.
काल 3 डीसीपी जखमी झाले, त्यांची प्रकृती आता कशा तिघांना उपचाराकरता दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. आणि सगळ्यात गंभीर गोष्ट, एका डीसीपीवर तर तीक्ष्ण हत्यारांनी पण वार झाल्याची माहिती आहे.
आम्ही जातो आहे, मी स्वतः आता हॉस्पिटलला जातो आहे DCPची तब्येत बघायला. त्यानंतर पोलिसांचे त्या ठिकाणी काही तिथे मारहाण झाली आहे, तर मला वाटतं की मी तिथे जाऊन त्याची डॉक्टरशी बोलणार आहे या विषयावर.
कबर हटवाचे आंदोलन सध्या चालू आहे किंवा ज्या पद्धतीनं स्टेटमेंट दिले जातात ती नौटंकी असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलं.
साहेब, मी Political प्रश्न आज हाताळणार नाही. आज माझ्यासमोर प्रायोरिटी आहे नागपूर शहराच्या सर्व समाजाला, सर्व धर्माला एकत्रित शांतता प्रस्थापित करणे, पोलीस प्रशासनाला पूर्ण पाठबळ देणे आणि सोशल मीडिया अकाउंटवर जे काही सुरू आहे ते थांबला पाहिजे.
या शहराला शांत केलं पाहिजे, ही प्रायोरिटी आज Political प्रश्नाची प्रायोरिटी नाही आहे.
राज्यातील इतरही संवेदनशील शहर आहे त्या भागात.
त्या भागातील माननीय देवेंद्रजींनी त्या भागातील व्यवस्थितपणे सर्व पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत आणि पोलीसही ॲक्शन मोडवर आहेत.
Thank you sir. Thank you. क्यों हिंसा हुई? क्योंकि देवेंद्र जी यहाँ से है कि आरएसएस का हेडक्वार्टर यहाँ पे, इसकी वजह से सब कुछ हुआ है?
और उनके खिलाफ कोई एफआईआर दर्ज हुई है क्या?
देखिए,
ये भी सर्कुलेट हो रहा है बजरंग दल और वीएचपी के खिलाफ।
नहीं, देखिए, पुलिस को जो जो जहाँ आज लगता है वो पुलिस कार्रवाई करती है, चाहे ये पार्टी हो चाहे वो पार्टी हो। तो मुझे लगता है कि नागपुर में क्यों घटना हुई, तो नागपुर में सोशल मीडिया के माध्यम से, ये माध्यम से कुछ वातावरण खराब करने का प्रयास हुआ, घटना हुई है। अब ये घटना नागपुर में क्यों हुई, बाहर क्यों नहीं, इसका पूरी पुलिस जायजा कर रही है। और महाराष्ट्र में भी ना हो, नागपुर में भी ना हो, ये प्रायोरिटी है। महाराष्ट्र में कहीं भी और ना हो ना, और कहीं भी होनी नहीं चाहिए ऐसी घटना, चाहे महाराष्ट्र में मुंबई हो चाहे नागपुर हो, कहीं भी ऐसी घटना नहीं होनी चाहिए। सरकार की ये प्रायोरिटी है, सरकार इसके लिए काम कर रही है।
बावनकुळे साहेब, ही सगळी घडामोड, त्यांनी पण असा म्हटलेलं आहे थेट की सुनियोजित कट होता. नंतर मध्य नागपूरचे जे आमदार आहे प्रवीण दटके, त्यांनी पण म्हटलं की हे सुनियोजित कट आहे आणि टार्गेट करून ही संपूर्ण अटॅक झाली.
त्यांच्याकडे काही माहिती ते पोलिसांना देतील, जे जे काही त्यांना माहिती आली आहे, कारण तिथले आमदार प्रवीण दटके आहेत, त्यांच्याकडे ते पूर्ण महालमध्ये फिरलेले आहेत आणि उदोजीराजे फिरले आहेत. काही जर त्यांच्याकडे ॲडिशनल माहिती असतील तर पोलिसांना देतील, पोलीस त्यावर पुन्हा कारवाई करतील.
बावनकुळे साहेब, 12 वाजताच्या दरम्यान तिथं तणाव झाला होता, तो पोलिसांनी हस्तक्षेप करून निवळला होता. संध्याकाळी अशी स्थिती निर्माण होईल अशी भीती तिथच्या लोकांना होती. आरोप हा नागरिकांचा की पोलिसांनी वेळीच जर सावधगिरी बाळगली असती तर बहुतेक ही घटना घडली नसती. कुठेतरी पोलिसांचं दुर्लक्ष या गोष्टीसाठी कारणीभूत आहे.
नाही, मला असं वाटतं की जर पोलिसांनी सावधगिरी बाळगली नसती तर पोलीस ढाल म्हणून त्या ठिकाणी बनले नसते. पोलीस जखमी झाले, काय झालं, पोलिसांनी ढाल तयार केली. दोन समाजाच्या मधात पोलीस उभे होते. आता पोलिसांचा इतका मोठा काम त्यांनी केल्यानंतर तुम्ही पोलिसांना माहिती नव्हता, पोलीस कसा त्या ठिकाणी मोर्चून त्या ठिकाणी व्यवस्थित त्यांनी सांभाळला, पोलिसांनी सांभाळला, ढाल म्हणून सांभाळला, म्हणून दोन समाज समोर आले नाही. त्यामुळं घटना मोठी होण्यापूर्वी पोलिसांनी थांबवली. त्यामुळं असाही आरोप चुकीचा आहे की प्रशासनाला डिमोरलाइज करणे, पोलिसांना डिमोरलाइज करणे, ढाल म्हणून पोलीस होते, त्यामुळेच पोलीस जखमी झाले.
किती जणांना ताब्यात घेण्यात आलं बावनकुळे साहेब? किती जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
इस पूरे मामले में कितनी हुई है? और
सर, थोड़ा आपसे घटनाक्रम ही जानते हैं, कल से दोपहर में क्या हुआ था उसके?
अभी जो है अभी मतलब 5 FIR हमने दाखिल किए हैं अभी तक, जो भी FIR और जहाँ जहाँ एरियाज में हुई हैं। उसके अलावा 50 लोगों से ज़्यादा हम लोगों ने कस्टडी में लिया है अभी तक।
सर, थोड़ा आपसे जानना चाहेंगे
जैसे सर ने बताया, जो घटनाक्रम बता चुके हैं।
ट्रिगर पॉइंट आप अभी प्राइमरी इंक्वायरी में क्या है ट्रिगर पॉइंट ये घटना?
आएगा ना इंक्वायरी में पूरा अंतिम, जब तक पुलिस का जब तक अंतिम आता नहीं तब तक कोई भी घटना को कहाँ से शुरुआत हुआ, कहाँ खत्म हो रही है, इसको तपास की दृष्टि से बताना ठीक नहीं। लेकिन पुलिस ने शुरुआत अच्छी की है, पुलिस ने सब कुछ बहुत बहुत पुलिस बहुत आगे जा चुकी है। सोशल मीडिया पे ट्रैकिंग बहुत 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 हो चुका है, CDRs बहुत अच्छे से निकाले जा रहे हैं। पुलिस का संचारबंदी का जिस प्रकार से है वो एकदम सुरक्षित है। नागपुर शहर सुरक्षित ही है, तनावपूर्ण थोड़ी स्थिति है लेकिन अच्छी है। तो मुझे लगता है कि थोड़ा समय देना पड़ेगा। आज हमारी प्रायोरिटी है, आज आपके माध्यम से भी हमारी प्रायोरिटी है कि नागपुर शहर की सारी NGO, सारे दल, सारी पार्टियां, सारे समाज सेवक ये इशू को Political ना बनाए, ये इशू को समाज को आगे आगे नहीं लाने का प्रयास करें, समाज को एकत्रित लाकर जो ऐसे घटना करने वाले लोगों को दोबारा ऐसा नहीं होना चाहिए। इसलिए हम नागपुर शहर को सुरक्षित रखें, हमारी प्रायोरिटी है।
सर, या संपूर्ण काल रात्री घडामोडी.
One question, VHP और बजरंग दल।